ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, उद्या सर्व पितृ अमावस्या, तर त्याबद्दल मी बोलणार आहे आणि दुसरी बी एक गोष्ट सांगणार आहे तुम्हाला की पित्र, इतरांचे पित्रसुद्धा आपल्या स्वप्नात येतात, जेणेकरून आपले कैसे लागेबांधे असतात आणि आपण इतर पित्रांचं इतरांच्या पित्रांचे सुद्धा आपण विधी करू शकतो, त्यांना दान देऊ शकतो, अन्नदान करू शकतो, याविषयी बोलणार आहे. पण त्यापूर्वी <clears throat> काल आमच्या शिष्याचं कविताताईचा मुलाचा वाढदिवस होता, ऋग्वेदचा. त्यांनी मेसेज टाकला होता, परंतु मला मेसेज मिळाला नाही म्हणा अथवा माझ्या पाहण्यात आला नाही. ऋग्वेद उर्फ नरसिंग याचा वाढदिवस होता, पण मी त्याला काल शुभेच्छा देऊ शकलो नाही, म्हणून मी आज त्याला शुभेच्छा देतो. त्यानं चांगला अभ्यास करावा आणि चांगली प्रगती करावी, त्याला चांगल्या प्रकारे <coughs> आरोग्य लाभावं अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करून त्याला आशीर्वाद आणि त्याच्यासाठी प्रार्थना करतो. तर मंडळी, आपण बोलत आहोत की उद्या अमावस्या आहे, सर्व पितृ अमावस्या आहे. आता ज्यांना ज्यांना काही गोष्टीसाठी काही करता आलं नाही आपल्या पित्रांचं, त्यांनी उद्याच्याला करून घ्यावं. आणि समजा जर तुम्हाला शक्य नसेल तर आपल्या मंदिरामध्ये अन्नदान हे वगैरे केलं जातं, प्रत्येक अमावस्येला केलं जातं, पण ही सर्व पितृला पण विशेष असतं. तर तुम्हाला जर वाटलं की बाबा इथेही काही आपल्याच्यानं काही झालं नाही, तर दक्षिणा वगैरे काही पाठवायची असेल तर स्वइच्छित काय तुम्हाला दक्षिणा पाठवून तुम्ही त्यांच्यासाठी अन्नदानामध्ये सहभागी, पूजेमध्ये सहभागी होऊ शकता. एक सूचना. आता एक तुम्हाला एक चमत्कार सांगतो मी तुम्हाला. परवाच्या दिवशी रविवार होता, तर आपले संबंधित इथं आपल्याकडे स्वयंपाक वगैरे करू लागतात, इतरही काही मंदिरासाठी मदत वगैरे करतात, असे म्हणजे समजा मला सहकार्य खूप करतात. माझ्या आजारपणामध्ये सुद्धा खूप त्यांनी सहकार्य केलं, कारण त्यांनी माझी खूप सेवा केली, दवाखान्यात घेऊन जाणं वगैरे अशा गोष्टी.
असे म्हणजे डापकर म्हणून आहेत, तर संजय डापकर नाव आहे त्यांचं. तर त्यांच्या घरी परवाच्या दिवशी पित्र होते. आता ते आपल्याकडे सतत येत असल्यामुळे, आपल्याकडून दीक्षा घेतल्यामुळे जास्त संपर्क आहे ना. मग त्यांनी म्हटले की बाबा आपल्या पित्र येतं महाराज, येता का, यावं लागतंय. म्हणलं न काय यायला झालं, येतो ना. म्हणून ते मला लवकरच घेऊन गेले. आणि मला त्यांनी एक रूम दिली आणि म्हणजे तुम्ही ह्याच्यात थांबा, कारण त्यांना माहिती आहे मला समजा विश्रांतीची गरज असते काही, म्हणून ते त्यांनी एक रूम दिली. म्हणले इथे एकटे थांबा, कोणी येत नाही तुम्हाला, ते करत नाही, तुमचे फोन काही आले तरी बोलत राहा म्हणले तुमच्या तुम्ही. मग थोड्या वेळ फोन वगैरे बघितलं, मग थोडंसं असं पडलो कॉटवर तिथं. आणि पडल्यानंतर मला एक डुलकी लागली थोडक्यात, एक पाच दहा मिनिटासाठीच. आणि पाच दहा मिनिटामध्ये डुलकी लागली, ती वेळ होती बाराच्या दरम्यानच्या अंदाजे. तर लागलं की त्याच्यामध्ये मला त्याच्या घरचे पित्र आले. म्हणजे कोण, त्याचे आजोबा. आता त्या आजोबाला मी वास्तविक पाहिलेलं नव्हतं, त्याच्या वडिलाला पाहिलेले, वडील आहेत बी. तर मग ते स्वप्नामध्ये माझे आले. कसे आले? मी त्यांच्या घरी बसलेलो आहे, एकतर दोन तीन लोक बसलेले आहेत आणि ते आजोबा माझ्या शेजारी बसलेत आणि त्या डापकरचे वडील त्याच्याच बाजूला बसलेत. आणि असंच काहीतरी गप्पा चालल्यात, काही आठवत नाही तेवढं, पण तेवढ्यात त्या वडिलांसाठी आणि त्या म्हणजे आजोबांसाठी दोन ताट आले जेवणाचे. आणि दोन ताट आले की लगेच ते आजोबा जेवू लागले डायरेक्टली. आणि ते मला थोडंसं वेगळं वाटलं की आम्हाला जेवावे म्हणले नाहीत, काही नाही, हां, आणि इतर लोकांना पण म्हणले नाहीत. मी म्हटलं त्या ह्यांना, त्यांच्या मुलाला, म्हणजे त्या आजोबांच्या मुलाला की अहो दादा म्हणलं हे कसं खायले म्हणलं, आता सगळेजण आपण मिळून खाणार आहेत, आता बोलवलंय तुम्ही जेवायला, तर मग आपण सगळेजण मिळून खायचं सोडून हे एकटेच कसं काय? मग ते म्हणतात की बाबा नाही महाराज म्हणले त्यांना जरा भूक लागते, गोळ्या असतात, त्याच्यामुळे त्यांना अगोदर जेवण द्यायचे त्यांना, असं म्हणणं. आणि तेवढ्यात माझा फोन वाजणं, हे स्वप्नातलं सांगावे तुम्हाला. सो फोन वास्तविक वाजला की मी जागं झालो आणि मग फोनवर बोललो समजा. तर ही जी गोष्ट क्लिक झाली समजा की मी ते पित्रांसाठी गेलो होतो तिथे. आणि बघा त्या टायमिंगमध्ये दुपारची वेळ आहे, मी दुपारी असं पडलेलो होतो. आता पहिला स्वयंपाक वगैरे आवरावरी चालली, पण दुपारी आता उठणारच आहे. पण त्या टायमिंगमध्ये ते पित्र आले, ते माझ्या स्वप्नाच्या रूपानं काय पण मला भेटले.
तर अजून एक अशी घटना आहे माझ्याकडे की एक संबंधित व्यक्ती होते, खूप वर्षाची, म्हणजे दोन तीन वर्ष झाले त्याला, आणि ती व्यक्ती मृत्यू झाल्यानंतर माझ्या स्वप्नात आली. हा, त्यांनी आले, माझ्या मंदिरात आले ती, आणि म्हणले ही माझी मुलं, ही पत्नी यांच्याकडे लक्ष राहू द्या, त्यांना आशीर्वाद द्या, मार्गदर्शन करत जा, मी आता चाललो म्हणले. हा, एवढंच बोललं आणि ते निघून गेले व्यक्ती. स्वप्न होते, ते पण स्वप्नच होतं मला, पण ती मृत झालेली व्यक्ती होती ती, ते पण. म्हणजे आता हे सांगायचं तुम्हाला का, जर आपण मनोभावे पितरांची याद केली, सेवा केली तर पित्र आपल्याला भेटतात. तुम्हाला सुद्धा तुमचे पूर्वज तुम्ही जर श्रद्धेनं जर करत असाल ना तर नक्की भेटतात, स्वप्नाच्या रूपाने भेटतात. अगर भास होतो तुम्हाला असा, लक्षात घ्या. आता ही वास्तविक ही दोन्ही पित्र माझे नव्हते, काय दोन्ही जातीबाहेरचे माझ्या, वेगवेगळ्या जातीतले समजा, हा तरी माझ्या स्वप्नात का आली? त्याचं कारण एक आहे. मी समजा पित्रांचं महत्त्व सांगतो तुम्हाला की पित्रांना जीव घालणं कित्येक आवश्यक आहे. तुम्ही आमुष्याला नैवेद्य ठेवत जा, तुमच्या समस्या दूर होतील, हे तर तुम्हाला माहीतच आहे, सतत माझं चालू असतं. मग हे असं का होतं? ते पित्र माझ्याकडे का यावेत, माझी भेट का घ्यावी, मला का त्यांनी बोलावं, स्वप्नात येऊन दर्शन द्यावं त्यांचं? त्याचं कारण म्हणजे काय, ते की मी तुम्हाला सांगतो, म्हणजे माझ्या मार्फत तुम्हाला मी सांगावं अजून, म्हणजे मी काही मार्गदर्शन करावं की तू, म्हणजे मी एक दुवा आहे, त्याच्यामुळं पित्र माझ मला सुद्धा आशीर्वाद देतात म्हणायचंय. तर हीच गोष्ट तुमच्याही कुणी इतर नातलगाच्या व्यतिरिक्त तुमचे मित्र असतील, कुणी कुणीतरी संबंधित असतील समजा, अगर नसतील बी, काही कुणी नसतील तसं काही नाही, फक्त तुमचे चांगलं लागे बांधे चालणं वगैरे बोलणं पूर्वी असेल कधी काही असेल, तर ते पित्रसुद्धा तुमच्या स्वप्नात येतील. आणि जर तसे जर आले तर तुम्ही जीव घालू शकता त्यांना. अगर तुम्हाला जर त्यांची आठवण येत असेल ना, एक व्यक्ती मित्र होता तो गेला वगैरे, तर तुम्ही ते सुद्धा करा. आपण ते जातीचं असावं, नातलागातलंच असावं <clears throat> असं काही नाही. तुमची मैत्री होती ना, तुमची ओळख होती ना, चांगलं जमत होतं ना तुमचं, तर तुम्ही त्याच्यासाठी नैवेद्य ठेवू शकतात, अन्नदान करू शकतात, कारण त्याचा सुद्धा आशीर्वाद भेटेल तुम्हाला.
आपण कुणीही कुणासाठी करू शकतो, काही अडचण नाही अन्नदान वगैरे अशा. अगर तुम्ही घरात त्यांना नैवेद्य वगैरे ठेवू शकतो. आता एक अजून एक प्रश्न माझ्याकडे आलेला होता की रात्रीच एक ताई, ते बहुतेक पुण्याकडले ते, त्यांचं म्हणणं होतं की मी मुलगी तर माझ्या आई वडिलांसाठी, माझे पूर्वज आजोबांसाठी मी नैवेद्य ठेवू शकते का? मी पितृजीव घालू शकते का? काही लोक म्हणतात की नाही घालतात, मुलीला घालता येत नाहीत. पण ते लोक म्हणत असतील तरी माझं वैयक्तिक मत सांगतो, जसा मुलाला हक्क आहे ना तसा मुलीला पण हक्क आहे. आता आधुनिक तर समजा कायद्यानं तर कसं केलंय की इस्टेटीमध्ये मुलाला जसा हक्क आहे तसा मुलीला सुद्धा हक्क दाखवला इस्टेटीमध्ये. हा कायदा सांगतोय ना तुम्हाला, हा कायद्याचं सोडून द्या, पण आपला धर्म सुद्धा सांगतो की मुलीनं सुद्धा आपल्या आई आई वडिलांचं करावं, कारण ती रक्ताची ना. हा मुलांनाच काय गटुडं घेतलंय का त्याचं? मुलीनं बी काहीतरी घेतलं असेल ना, कमीत कमी तिला जन्म तरी दिला असेल ना. तर मुलीला सुद्धा करायला काही अडचण नाही, मुलीनं सुद्धा करावं, हे माझं मत आहे. कुणाला पटेल न पटेल हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, आपण त्यामध्ये काही म्हणू शकत नाही. पण माझं मत सांगितलं तुम्हाला, आणि तुम्हाला जर माझ्या <clears throat> मताविषयी काही वाटतच असेल खरंच कळकळ, तर तुम्ही करायला काहीच अडचण नाही. म्हणजे माझं म्हणणं तुम्हाला जर पटत असेल तर तर एवढी गोष्टी सांगायची म्हणजे आपला वेळ नाही घ्यायचा. तर एक महत्त्वाचं सांगायचं तुम्हाला की उद्या सर्व पितृ अमावस्या आहे, कुणाचे पित्र जीव घालणं राहिलं असेल काही अडचणीमुळे काही असेल तर तुम्ही उद्याच्याला नक्की त्यांना जीव घाला, थोडंसं काही जमल असं करा. तुम्हाला काही शक्य नाही झालं तर आमच्याकडे समजा दक्षिणा वगैरे पाठवा, त्याच्यावर उल्लेख करा, आम्ही पितरांचं नावाचा उल्लेख करा. तुम्हाला जे घडेल तशी दक्षिणा पाठवू शकतात, आपण तो कार्यक्रम सुद्धा करतो. तर असो, याबरोबरच आपला हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.